कैलासवासी नानासाहेब जाधव मित्रमंडळ एन जे फाउंडेशनच्या वतीने जाधव मळा देवालीगाव नाशिक रोड येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. गणेश आगमनापासून आगमन सोहळा, लिंबू चमचा स्पर्धा, पोतवडी, स्लो सायकलिंग, संगीत खुर्ची स्पर्धा, रांगोळी, गायन आणि वक्तृत्व स्पर्धा, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, डान्स स्पर्धा, स्नेहभोजन, होम मिनिस्टर अशा अनेक स्पर्धांचे आयोजन कैलासवासी नानासाहेब जाधव मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. यानिमित्त खास महिलांसाठी देखील होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आकर्षक बक्षिसे, पैठणी अशा अनेक बक्षिसांचा वर्षाव या कार्यक्रमात महिलांवर करण्यात आल्याने स्पर्धेला आणखीन रंगत चढला. गणेश उत्सवात होणाऱ्या या रोजच्या कार्यक्रमांना परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडळाचे आयोजक सागरभाऊ कोकणे, प्रशांत नाना जाधव अध्यक्ष, शुभम रोकडे कार्याध्यक्ष, विकास बोहोत उपाध्यक्ष, ओमकार साखला खजिनदार, प्रशांत परदेशी यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष सहकार्य केले. या गणेशोत्सवादरम्यान विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून यात अनेक बक्षिसांचे वाटप करण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
जय श्रीराम. अ, ज्याप्रमाणे आपण सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेश उत्सवाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत, तसेच आमचे कैलासवासी नानासाहेब जाधव मित्रमंडळ म्हणजेच एन जे फाउंडेशन यांनी व तसेच कार्यक्रमाचे आयोजक प्रशांतजी नाना Jadhav व सागर भाऊ कोकणे यांनी मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पाडलेला आहे.
बसून घ्या तुम्ही. आता तुमच्यातून दोन महिला बाद होणार आहेत, त्यानंतर उरणार आहेत फक्त चार महिला, महिला सॉरी पाच उरणार आहेत. Thank you Angiras दादा. पाच महिला होणार आहेत आणि पाच महिलांमध्ये आपण खेळणार आहोत शेवटचा राऊंड, अंतिम फेरी.
तसेच आमचे अध्यक्ष शुभमजी रोकडे, कार्याध्यक्ष विकासजी बोध, उपाध्यक्ष ओमकार साखला व खजिनदार प्रशांतजी बायस यांनी मोठ्या प्रमाणात आपले सर्व सै शिवसैनिक व सर्व आपले लोक आणून मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेले आहे.
ठीक आहे, रेडी आहात? अच्छा बघा, माझ्यापेक्षा बघताय तर रागाने माझे पाय बांधलात.
तसेच आमचे मोनूभाऊ का मोनूभाऊ काजळे यांनी आपलं सर्व कार्य इथं लावलेले आहे.
पाय फक्त एकदा सुटू दे, नाही तर ते कडकला. असं कोणाचं मतभेद आहे की काय?
त्याप्रमाणे आपण दहा दिवस केलेल्या कार्यक्रमामध्ये संगीत खुर्ची असो, महिला मंडळाचे कार्यक्रम असो, लिंबू चमचा असो, तसेच फॅन्सी ड्रेस वगैरे सर्व नेते मंडळी व मंडळ होम मिनिस्टर कार्य कार्यक्रम मंडळाचे सर्व पदाधिकारी व सर्व लोकांचा आम्हाला प्रतिसाद अत्यंत महत्त्वाचा लाभलेला आहे.
नाही ना? वाजवा वाजवा. हो वाजवा, चालेल, काही नाही, आम्ही फक्त गप्पा मारतो.
तसेच सर्व कार्यकर्त्यांनी जे आतापर्यंत आम्हाला भूमिका केली, इथून पुढेही आमच्या सर्व लोकांनी, पदाधिकाऱ्यांनी व सर्वांनी हीच भूमिका कायम स्पष्ट ठेवावी आणि यापुढेही आम्ही असेच जोरात उत्स्फूर्त असे गणपती कार्यक्रम आणि नवनवीन
खाली वर नाही, ऍक्च्युली त्यांची हाईटच जास्त कमी आहे तर काय करणार, गुडघेच त्यांचे खाली वर आहेत ना. मग आता एकीचं गुडघा इकडे आणि एकीचं गुडघा इकडे, तर गुडघ्यावरच बांधा. ठीक आहे, अजून कोणाला
प्रतिसाद.
उपक्रम त्यांच्यासाठी राबवत राहू अशीच सर्वांना विनंती करतो आणि सर्वांनी असेच सहकार्य लाभावे.
काही कन्फ्युजन नाही असेल तर बघा, असेल तर विचारून घ्या स्पर्धा सुरू होण्याच्या आधी.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
कैलासवासी नानासाहेब जाधव मित्रमंडळा तर्फे उर्फ एन जे फाउंडेशन तर्फे दोन हजार चोवीस याही वर्षी आपण गणेश सार्वजनिक गणेश उत्सव हा मोठ्या पद्धतीने उत्साहात पार केला आहे.
पट्टापट. टेन्शन आलं काय बघू. आता तिकडे जा, तुम्ही तिकडे जा, जा तिकडे, तिकडे फक्त एक खुर्ची वाढवा. या लवकर. तुम्ही काय मागे स्ट्रॅटेजी बनवायला गेला होता, काय करत होता?
पारंपरिक सांस्कृतिक पद्धतीने आपण दहाही दिवस कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
जमलं होतो.
त्यामध्ये लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत आपण म महिलांपर्यंत आपण जे कार्यक्रम ठेवले आहे त्यांना आपण भरपूर पद्धतीने व मोठमोठे बक्षीस आपण त्यांना दिले आहेत.
चला लवकर आणि पटकन जरा पाच सगळ्यांनी या हेल्प करायला, यांचे पाय बांधायला या लवकर
आणि मंडळाचे आयोजक सागरभाऊ कोकणे व प्रशांत नाना जाधव यांना जी लोकांनी साथ दिली, जो भरभरून प्रतिसाद दिला, त्या नागरिकांचे मी अध्यक्ष म्हणून अ, मनापासून धन्यवाद करतो व आभार मानतो.
लवकर लवकर. लकी ड्रॉ ठीक आहे. महिलांनो, अरे उठा रे जरा, माझी मदत करायला पण कोणी येत नाही बाबा. या रे लवकर, या या लवकर या, लवकर या, लवकर या.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी रोहित गायकवाड, नाशिक.